आज सकाळी सहा वाजल्यापासूनच स्नोफॉल चालू झाला आहे आणि हा आहे या सीझनचा पहिला स्नो. बाहेर टेम्परेचर आहे झिरो आणि फील्स लाईक आहे मायनस फाईव्ह. तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी झाली आहे.
अगदी काल संध्याकाळपर्यंत वातावरण एकदम छान होतं आणि बघा, बारा तासात खूप काही बदललंय.
आज संडे नाश्त्याला बनवलाय उपमा आणि बॉइल्ड एग्स. बाहेर स्नोफॉल होत आहे आणि आमच्या पिकूला डॉक्टरकडे घेऊन जायचंय, कारण पिल्लूला आमच्या बरं नाही वाटत आहे. चला. काय काय बर्फ पडतो? हो, खूप सारा बर्फ पडतोय. बघ कसा, बघा बघा. ए बर्फ म्हण. आणि आज बर्फ दहा सेंटीमीटर पर्यंत पडणार आहे आणि सगळीकडे पांढरच पांढरं व्हायला चालू झालंय. पिका, तुला माहिती आहे, लास्ट स्नोला I was waiting, मी वाट बघत होती, माझी पिकं कधी येणार, माझी पिकं कधी येणार, माझी पिकं कधी येणार. आणि ह्या वर्षी आमची पिकं आमच्या सोबत आहे. है ना पिका? आमचा पहिला स्नो आहे बाहेर आणि आम्ही स्नो सूट घालून रेडी आहे.
थांब थांब, मी चावी कुठे ठेवली? थांब. हाय हाय हाय, चला चला चला,
Yeah, you see what color the snow.
सावकाश सावकाश. ते
आमची वीरा बघा, आमची वीरा बघा कशी दिसते. फुल स्नो सूट घातलाय पहिल्यांदा. हो बाबू, आवडलं तुला? चला, आता आम्ही आलोय डॉक्टरकडे परत.
लुंप टरररररम, लुंप उंप लुंप टरररररम, उंप लुंप उंप लुंप टरररररम. ठीक आहे, तू कर.
डॉक्टर काकाची वाट बघतोय आम्ही, डॉक्टर काकाची वाट बघतोय.
ए आहे गरमागरम गरमागरम.
हो वीरा, आमच्या वीराची अपॉइंटमेंट झाली आहे, खूप वेळ लागला तिकडे. आणि स्नो काही आज थांबत नाहीये, आज संध्याकाळपर्यंत स्नो पडणार आहे. आणि मी एन्जॉय करते हॉट चॉकलेट, कारण बाहेर आहे मायनस एट आणि गरमागरम हॉट चॉकलेट. ठीक आहे, स्नो बघितला? बघितला बर्फ बाहेर बघितला? जा जा बघून ये, बघून ये, जा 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 तिकडे जाऊन बघून ये जा. नाही बघायचा, नाही बघायचा. आज लंचला आहेत मेथीचे पराठे विथ दही आणि चटणी. आणि आज काय बर्फ दिवसभर थांबणार नाहीये. एकदम मस्त कोझी कोझी फील येतोय आज. पिका कसं ते नको खाऊ, नको खाऊ. आमची मस्ती काही दिवसभर थांबत नाही.
राया हा नाद खुळा.
पिका पाचच वाजले ग, पाच वाजताच किती अंधार झाला बघ.
तिकडे सोडा सोडा राया हा नाद खुळा. थांब पोट तस नाही तस नाही.
आमच्या बाल्कनीत बघा किती मोठा थर जमा झालाय. संध्याकाळचे पाचच वाजलेत आणि अंधार झालाय ऑलरेडी. म्हणजे उन्हाळ्यात इकडे नऊ वाजेपर्यंत उजेड असतो रात्री, आणि जसा हिवाळा चालू होतो तसा खूप लवकर अंधार होतो. आता इथून पुढे तर चार वाजताच अंधार होईल. आणि जर एवढं छान वातावरण आहे तर गरमागरम कॉफी किंवा चहा तर बनायलाच हवा. म्हणून मी आता बनवणार आहे कॉफी, कारण मला चहा एवढ्यात जात नाही, म्हणून मग माझ्यासाठी कॉफी आणि आईसाठी पण कॉफीच. आणि तुम्हाला एक क्यूट गोष्ट दाखवते, आम्ही स्वतःच्या हाताने ना संत्र खायला शिकलोय. <laughs> खा, मी कॉफी बनवून आले. हा पिकू,
घे घे ते कसं टाका टाका बघा ते.
कॉफी दे तू. इथे कॉफी
पनीरचं कालवण बनवायचं. पनीर आहे का भाजी बनवली बाय पद्धतीने मी बनवते.
कशी तुझ्या पद्धतीने म्हणजे कशी?
कांदा तांबट काढून पण मी वेगळी बनवते, तू वेगळी नको, मी बनवते. हं आता शाव संपली का?
हा.
अरे भाजी बनवायची. बनवू का थोडी शाव मी?
कशाला आई, कशाला कुठं करायचं तुला?
भाजी बनवू ना थोडी, थोडी भाजी बनवू ना. पनीरची बनवू. झोप पण आली का आम्हाला पण झोप होतं मग अशी. झोप पण आली, झोप पण आली आम्हाला, आम्हाला झोप पण आली.
लाव्या मीरा, झोपू आली तुला.
झोपत नाही झाली. सकाळी पंधरा मिनिटं झोपली, लगेच उठली.
मीरा, आता आम्ही चाललोय खाली फिरायला. स्नो पडायचा थांबलाय, म्हटलं जरा लॉबीमध्ये फिरून यावं. चला पिकू, चला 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 चला.
नहीं बाबा नहीं.
हे सारखं हे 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 सारखून जाते.
मीरा नको बाबू, काय करायचं तुला?
पीकू पीकू, इधर देखो, देखो देखो देखो.
टाटा कर, टाटा कर, बाबाला टाटा कर, बाबाला टाटा कर, टाटा कर बाबाला.
टा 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 टा.
तू कर, तू कर, तू कर.
चला, आजच्या व्लॉगमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.